ही रेसिपी बनवली आहे आपण बेसनपासून, जे की healthy option आहे. Just ignore my hair because मला बरं नव्हतं. रेसिपी आहे, कोणी पण बनवू शकतं फक्त टेन मिनिट्समध्ये आणि बनल्यानंतर काय भारी लागते, काय अफलातून लागते. तर चला बनवू आपण बेसन चिला रोल विथ चीज. तर बेसन चिलाचं बॅटर बनवण्यासाठी इथे मी लिस्ट दिलेली आहे, इथे मी मेन्शन करते. एवढं टाकून पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे मी मसाला यूज केलेला आहे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला, तुम्ही दुसरा कोणताही टाकू शकता. आपल्या घरी जो लाल तिखट तो पण टाकू शकता. यामध्ये मला आहे ना एक छोटीशी पॅकेट फ्री असं भेटलेलं. मला वाटलं की याच्यामध्ये अशी एखादी चटणी वगैरे असेल, पण त्याच्यामध्ये काय निघालं काहीतरी असं ऑइल ऑइलसारखं. मी त्याचा स्मेल घेऊन बघितला, वेगळंच स्मेल करत होतं. मग मी वाटी धुवून आणली आणि आपली आपली जी साधी चटणी आहे, जी आपण बनवणार आहे पराठ्यासाठी, तीच बनवू म्हटलं. तर मी तर एक चमचा शेजवान चटणी घेतली आहे. नंतर इथं मी अर्धा अर्धा चमचा, because ही चटणी खूप तिखट असते आणि ही खास माझ्या आजीने माझ्यासाठी पाठवली आहे, because मी खूप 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 तिखट खाते. तर मग ही चटणीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा. नंतर थोडासा स्वीटनेस येण्यासाठी इथं मी टाकते टोमॅटो केचप. तुमच्याकडे पास्ता मसाला, मॅगी मसाला असेल, तुम्ही तो टाकला तरीसुद्धा चालेल. आता इथं आपली एक छानशी चटणी, जी की आपण आपल्या बेसन पिठाचा जो पराठा बनवणार आहे त्याच्यावरती टाकण्यासाठी तयार झालेली आहे. खरं तर आज मला बरं नव्हतं, माझा ना व्हिडिओ शूट करायचं अजिबात मन नव्हतं, पण म्हटलं आणि ना मला काहीतरी सकाळी छान काहीतरी स्पायसी खाऊ वाटत होतं आणि घरी ना आज साबुदाण्याची खिचडी होती आणि माझी ती खायची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून म्हटलं तुम्हाला पण ही रेसिपी दाखवू आणि मग मी लागले कामाला. तर इथं आपण आता आपला तवा पण तापलेला आहे. यावर मी तेलाच्या ऐवजी तूप टाकलं आहे, तुम्ही तेल पण टाकू शकता. तेल तापलं आहे, वाफा निघतं आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं छानसं बॅटर टाकून घेऊ. बॅटर छान असं पसरून टाकायचं आहे. मी डायरेक्ट पातेल्यातून हे ओतून टाकलेलं आहे, कारण मा मी खूप पहिल्यापासून पराठे वगैरे बनवते. रोज मी नाश्त्याला पराठा खाते, तर मला ते जमतं. तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही पळीने टाकून त्याला असं गोल गोल सर्कल करा. मी असं चमच्यानेच करते. आपण एखाद्या गोष्टीची रोज प्रॅक्टिस करत असू किंवा एखादी गोष्ट आपण रोज करत असू तर त्याची आपल्याला सवय होऊन जाते, आपल्याला ती अंदाजे पण येते, यायला लागते. तसंच माझं आहे, मी ना डोळे बंद करून पण पराठा बनवला ना तरी पण मला तो जमेल, कारण मी खूप मला एक दोन वर्ष मी रोज एक दोन वर्ष झाले मला तेव्हापासून पराठा मी खायला लागले, जेव्हापासून मी माझी वेट लॉसची जर्नी चालू केली तेव्हापासून. तर मग मला अशी बेसन पेठ पिठाचा जो पराठा आहे किंवा असं बॅटर वगैरे टाकून त्याचे पराठे करायला जमून जातं. तर इकडे तुम्हाला थोडासा तो पराठा असा थोडा करपलेला वाटत असेल, पण मला ना थोडंसं असं क्रंची क्रंची आवडतं, म्हणून मी थोडंसं तो असा जळू दिला आहे, म्हणजे थोडासा क्रंचीनेस येण्यासाठी. तुम्ही तो थोडासा आधीच काढून घेतला आणि तुम्हाला जर जसं जळलेलं नसेल आवडत तर तुम्ही तसंच पण करू शकता. आता याच्यावरतून आपण जी आपण बनवली होती चटणी ती लावून घेणार आहे.
जेव्हा मी असा पराठा वेट लॉससाठी खायचे ना बेसनचा चिला, तर त्याच्यामध्ये मी खूप कांदा, टोमॅटो, शिमला वगैरे टाकायचे. तर ह्याच्यामध्ये मी तसं काही टाकलं नाही, कारण इथे मी टेस्टसाठी बनवते आणि हा हेल्दीसुद्धा आहे. फक्त मी याच्यामध्ये असे व्हेजिटेबल्स जास्त टाकले नाही आहे, because आपण जेव्हा शॉपमध्ये खातो तेव्हा तिथे असे व्हेजिटेबल्स टाकलेले नसतात, कोथिंबीर वगैरे टाकलेली असते. तर हे ऑप्शनल आहे फुल की तुम्ही चीज टाकू शकता, पण चीज मी टाकलेले because छान टेस्टसाठी. आता याचा मस्त आपण रोल करून घेऊ आणि आपण जी चटणी केली होती ती वरतून अशी थोडी थोडी लावून घेऊ आणि इथून वरतून पण थोडंसं की आपलं जे चीज आहे ते किसून घेऊ. आणि रेडी झाला आपला मस्त गरमागरम चिला चिला चीज रोल, गरमागरम बेसनचा चिला चीज रोल. आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसा आहे हा. तर तुम्हाला माझ्या रिॲक्शनवरनं पण कळालंच असेल की एकदम एकदम गरमागरम आणि छान छान आहे. जर तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही अजून पण लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत.